चला, लग्न सुव्यवस्थित लागलेलं आहे. नवदाम्पत्याला पुढील सुखी जीवनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व पाहुणे मंडळींना आग्रहाची विनंती आहे की कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. समोरच जेवणाची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे सगळ्यांनी तिकडे जावे आणि ज्यांना सुलग्न लावायचं आहे त्यांनी सुलग्न लावून घ्यावे.
काशनाथ, चाल लवकर, सुलग्न नंतर लावता येते. चाल पहिले पंक्तीत चाल लवकर, मग जागा नाही भेटत बरं.
गडबड करू नका, शांततेत जा, शांततेत जा.
धक्का मारला रे. हा, मला जाऊ दे ना पुढं.
गडबड कुणीही करू नका, शांततेत जेवा, शांततेत भोजन करा. अन्न हे पूर्ण.
हा, माईक द्या बरं एक मिनिट.
चला आला रे शिवलाल, ए जरा एक श्लोक म्हण बरं, हे घे.
हॅलो हॅलो, हा सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आभाळ आलेला आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे सुलग्न लावलं नाही तरी चालेल, पण सगळ्यांनी पहिले जेवून घ्या, जेवून घ्या, <laughs> जेवून घ्या.
मग आता शिवलाल म्हटलं श्लोक म्हण, तर त्यानं काय गोंधळ घातला हे आता. आबाळ गिबाळ काय जरसं तर आबाळ आलं. हा, आणि ते पाय ना आता माणसं किती धावू राहिले तर. अरे अरे, आरामशीर आरामशीर.